आणि पहिल्या दिवशी झाली पहाट, उषा उगवली पूर्वीच्या वाट, उषा उगवली पूर्वीच्या वाट, गेला गोठून अंधार दाट, शिवशंकर जणू झाले प्रगट, जो बाळा जो जो रे जो.
झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा.
8 डिसेंबरला बाळाचा, माझ्या मुलग्याचा जन्म झाला. तेव्हापासून 5 महिने झाले आम्ही त्याचं नाव काय ठेवायचंच ठरवत आहे. आज त्याचा नामकरण सोहळा आहे आणि खूप विचार करून, खूप शोधून आम्ही अन्वय हे नाव ठेवलं, कारण की अन्वय नावाचा अर्थ आहे जॉईंट इंटिग्रेटेड, सगळ्यांना जोडून धरणार.
हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा.
महाराज, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की.
रुपड डोई टोपड पाहून चुकतो चाळा, लिंब लोण उतराग लवकर दृष्ट लागल बाळा. राजस रुपड डोई टोपड पाहून चुकतो चाळा, लिंब लोण उतराग लवकर दृष्ट लागल बाळा. कौसल्येचा राम जसा हा लाल यशोदेचा, झुलवा पाळणा.
अन्वय, जेव्हा तू मोठा होशील आणि हा व्हिडिओ पाहशील तेव्हा जे तुझ्या आई वडिलांनी त्यावेळेला ठरवलं होतं तसाच तू असो, तसंच तू वाग, तसंच तू प्रेरणा घे. एवढे तुझे मोठे आजी आहे, आजोबा आहेत, नाना आहे, नानी आहे, पणजी आजी आहे, दादा, दीदी, मामा, मावशा, काका, आत्या, त्याच्या सगळ्या काक्या, सगळे मामा, सगळे मामी, त्यांनी जे तुला आशीर्वाद दिले, त्याच्या जे जे अपेक्षा आहेत तसं तसं तू वाग, तसं तसं तू पूर्ण कर आणि खूप मोठा हो.